गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे आणि आज आहे शुक्रवार. आराध्याचं आज स्कूल लवकर होतं, 9:45लाच व्हॅन येणार होती, त्याच्यामुळं पटपट तिचं आवरलं, टिफिन वगैरे दिलाय. हे पण गेले ऑफिसला टिफिन घेऊन. तर आत्ता आम्ही निघालोय असोसिएशनमध्ये, आदिराजला आहे पोलिओ. पोलिओ आहे का ना आधी? तर त्याला ते देऊन यायचं आता 5 वर्ष कंप्लीट झालेत ना त्याला. मग आज आहे लसीकरण इथं, तर बोलवलंय. तर 1 वाजेपर्यंतच आहे, तर ह्याला स्कूलला जायचंय परत, नाहीतर मी स्कूलवरून आल्यानंतरच 1च्या नंतर देणार होते, कारण आज प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळं स्कूल 2 तासच होतं, पण लसीकरण 1 वाजेपर्यंतच आहे, त्याच्यामुळं त्यांनी बोलले की आत्ताच या म्हणून, गर्दी पण नाही आहे. तर बघूया आता आदिराजची गंमत कशी होते आपण. <laughs> चला मी निघाले त्याला घेऊन, 10 वाजलेत बरोबर आता. त्याला येते घेऊन, कारण त्याला पण स्कूलला जायचंय, मला बाकीचं उरकायचंय. असंच कंटिन्यू राहा. <laughs> तर पिल्लूला आलोय आम्ही वॅक्सिन देऊन, आहे का नाही? हे बघा कार्ड पिल्लूचं. दुखतंय बाबू?
नाही.
आता आमच्या पिल्लूला स्कूलला जायचंय.
दुखतंय.
दुखतंय बाई. तर गोळी द्यायची अजून आधीला. आता गोळी आता अर्धी द्यायला लावली.
नाही.
2 दिलेत, अर्धी अर्धी खायची, आता अर्धी, संध्याकाळी अर्धी आणि उद्या सकाळ संध्याकाळ असं, म्हणजे ताप येणार नाही. आणि
ताप नाही आला.
आता नाही येणार ना, मग नंतर. आणि बर्फाने शेकायला लावले, असं चोळायचं वगैरे नाही इंजेक्शन, बर्फाने शेकायचंय. तर चला आता ह्याला पण स्कूलला जायचंय. मी अजून नाश्ता पण नाही केला, म्हटलं पहिलं ह्याला इंजेक्शन देऊन यावं, परत गर्दी झाली ना टाईम लागतो, एक एक बाळं वगैरे असतात ना लहान, मग वेळ लागतो, त्यामुळे पहिलाच नंबर माझा होता. सकाळी 10ला उघडतं, मग लगेच गेले, परत टेन्शन नाही राहत दिवसभर मग कशाचं. तर चला काम उरकायचंय, नाश्ता करते, ह्याचं उरकते आणि नंतर मग आता बाकीचं राहिलेलं काम. तर बाबू रुसलाय आमच्या, गोळी नाही खायची त्याला म्हणून. येडा आहे का तू, ताप येणार नाही म्हणजे. लॉलीपॉप पण आणले बाबूला होता, हे का नाही एकदा. तर हा माझा नाश्ता, हे चीज टाकले, मला लय आवडतं असा ब्रेड गरम करायचा आणि त्याच्यावर चीज टाकून चहा बरोबर छान लागतं. कडक पाव करायचा, पण आता मी केलाय, मला गडबड झाली. तर गुरुवारची पूजा पण होती, त्याच्यामुळं मग मी ते साहित्य वगैरे मला ठेवायचं होतं, ते मी करत बसले. आणि आदिराजला मॅगी दिलेली खायला, तेवढ्यात व्हॅन आली आणि काय त्याचं उरकलं नव्हतं, त्याच्यामुळं मग मला जावं लागलं त्याला सोडायला स्कूलला. कसा तरी पटकन हा ड्रेस घातला आणि आहे त्या अवतारात त्याला कपडे वगैरे घालून मग घेऊन गेले. लगेच लगेच इंजेक्शनचा इफेक्ट नाही होत, थोड्या वेळाने होतो किंवा मग 4-5 तासांनी मग ते दुखायला वगैरे लागतं.
तर फुकटचा हेलपाटा झाला माझा, फुकटचा. अगदी 5 मिनिटच लागले असते बाबूला कपडे घालून. टिफिन वगैरे काय नाही, फक्त बॉटलच द्यायची, पण व्हॅनवाले काय थांबले नाहीत. आणि हा जेवत होता, म्हटलं आता इंजेक्शन पण दिलंय, काहीतरी खाऊन पाठवावं. ऊन एकतर एवढं बाहेर आहे ना, आणि त्यांची प्रॅक्टिस चालू आहे ग्राउंडवरती, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, व्हॅनवाला गेला तरी चालेल, पण त्याला जेवायला व्यवस्थित दिलं. आणि म्हटलं आपल्याला सोडायला, मी तरी त्यांना विचारलं, म्हटलं बाकीची मुलं घेऊन या आणि मग मला बोलवा कुठे पण, मी येते त्याला घेऊन तिथे मेन रोडला वगैरे. पण ते म्हणले की ह्यालाच मी लास्ट घेतो आणि आता मी निघालोय वगैरे. तर मग काय गेले पटकन, तर उघडलेलंच नव्हतं, दुसऱ्या मुलांचं चाललेलं काहीतरी प्रोग्रॅम, गेट तर बंदच होतं, व्हॅन तिथेच थांबलेली मुलांना घेऊन. मग त्याला व्हॅनमध्येच परत बसवलं, त्यांच्याकडे सोपवलं आणि मी लगेच दुसरी रिक्षा पकडून आले, कारण घरात सगळं काम बाकी आहे. तर अशी माझी धावपळ होते बघा. आणि लोकांना वाटतं ही घरी आहे, हिला काय काम आहे, घरातलं तर उरकायचं आहे आणि दिवस मोकळाच आहे असं वाटतं, पण तसं नसतं. किती माझी दगदग होते ती माझं मलाच माहिती. सकाळी टिफिन उरकायचा, म्हणजे चपाती भाजी केली त्यांना, त्यांना मिल्कशेक वेगळा करावा लागतो त्यांच्यासाठी, मुलांना चहा बिस्किट किंवा काय असं द्यावं लागतं. परत टिफिनला आराध्याला आज मॅगी बनवली, तर एवढं सारं करायचं असतं, त्याची भांडी एवढी पळतात, त्या दोघांचं सगळं उरकायचं असतं. म्हणजे लहानच आहे, त्यांना काही अंघोळ पण येत नाही करायला, त्यामुळं मग आंघोळ मीच घालते, सगळं मीच उरकते. अजून ते आराध्याला तरी थोडंफार ती करते, ड्रेस वगैरे तरी घालते, शूज सॉक्स करते. आदिराजला नाही येत अजून. बॅग वगैरे सगळं काही असतं, बारीक छोट्या मोठ्या गोष्टी नाही कोणाला कळत. आणि म्हणतात तुला आधी मी 7:30ला तरी आज पण उठलेले 7:30ला, असं नाही की उशिरा उठलेले, पण कसा वेळ जातो ना, सकाळची एवढी गडबड होती ना, कळतच नाही. तर मलाच असं थकल्यासारखं झाले ना, 2 दिवस नुसती पळापळ पळापळ चालू आहे. तर आता उरकते सगळं काम, बाकी तसंच आहे. चपाती पण मी यांच्या टिफिन पुरत्याच 2-3 बनवल्या आणि त्यांना टिफिन दिलाय. अजून आमच्यासाठी पण चपाती लाटायची आहे, सगळा पसारा तसाच आहे. तर बाकीच्या माणसांना बायकांना काय वाटतं, हिला काय काम आहे, घरीच असते, सकाळचं काम झालं की झालं, दुपारच्या पुढं मोकळंच. पण ज्याला त्याचं त्यालाच माहिती असतं. 2-2 लहान मुलं असली ना लय अवघड होतं. त्यामुळं पहिलं मोठं झाल्यानंतर त्याचं ते सगळं करायला लागल्यानंतरच मला वाटतं दुसरा चान्स घ्यायला पाहिजे कुणी पण. आता माझा व्हिडिओ कोण बघत असेल तर त्यांनी लक्षात ठेवा, पहिलं बाळ चांगलं मोठं झालं ना, स्वतःचं स्वतः करायला लागलं ना, त्याच्यानंतरच दुसरं हे करायचं, प्लॅनिंग करायचं, नाहीतर करू नका. एवढी दगदग होते ना, आपल्याला असं वाटतं. आणि म्हणणारी म्हणतात बरं का, एकाच्या नादात दुसरं कधी मोठं होतं कळत नाही, कधी मोठं होतं कळत नाही. पण म्हणणारी बाजूलाच राहतात, आपल्याला सगळं करावं लागतं. आणि दोन दोन छोटे असल्यावर ना इतकं वैताग येतो ना कधी कधी, दोघांना जुळ्यांसारखं सगळं म्हणजे हे होतं, फिलिंग होतं. जुळी कशी करत असतील काय माहिती. तर हा चपातीचा डबा बघा, यांना मिळाला आहे ऑफिसमध्ये, दिवाळीचं गिफ्ट मिळालंय. आणि ह्यांनी कपाटात त्यांच्या ठेवलेलं, कबर्डमध्ये का त्यांच्या भरपूर आलेली ताशी, आणि त्यांनी कोंबून कोंबून ठेवली आणि घरी आणायच्या लक्षातच नव्हतं. कधी कपाट उघडलं असेल तेव्हा बघितलं, तेव्हा मग घेऊन आलेत. दररोज एक एक वस्तू घेऊन यायचे मग. आणि मी म्हटलं यांना यावेळेस कसं काय मिळालं नाही, कारण दरवर्षी यांना खूप काय मिळतं, म्हणजे दिवाळीचं भरपूर गिफ्ट मिळतात. तर हा चपातीचा डबा आहे, परत तुम्हाला दाखवते. ड्रायफ्रूट्स पण भरपूर मिळतात, पण हे कधीच ड्रायफ्रूट्स घरी नाहीत आणत, कारण म्हणतात की ऑफिस आपल्या घरी असतातच कायम, आपण आणून खातो. पण ज्यांना पॉसिबल नाही होत आणायला ड्रायफ्रूट्स, मग त्यांना सगळे हे डिवाइड करून वाटून देतात. ड्रायफ्रूट्स नाही आणत घरी, जास्त असतील तर मग आणतात एखादा दुसरा, नाहीतर मग नाहीत आणत. तर हा मी म्हणते यूज करायला काढायचा, म्हणजे चपाती पण मऊ वगैरे राहील. माझ्याकडे दुसरा एक होता, तो मी यूज करायला काढणारच होते, पण नेमका हा पण आला. तर हा छोटा आपला रेग्युलरला बस होईल ना, छान आहे, मस्त आहे. अजून मी खोलला पण नाही, आता घासून मग चपाती ठेवीन त्याच्यामध्ये. तर कोण माणूस असं करत असेल बघा, एवढ्या महिना झाला असेल दिवाळी होऊन आणि आत्ता सगळं आणलेत घरी. तर ही वाली बॅग पण भेटले आणि ही वाली बेडशीट एक भेटले, पिलो कवर पण आहेत. हे सगळं आत्ता घेऊन आलेत ते घरी. जयपीचं आहे, जयपी कंपनी. आणि त्याचं झाकण बघा असं आहे, हेवी आहे, काचच आहे, छान आहे, छान वाटतंय. तर आधीला इंजेक्शन दिलेलं कळल्यानंतर आमच्या शेजारी म्हणजे कोणी कोणी प्रायव्हेटमध्ये इंजेक्शन दिलेत ना, ते लोक बोलले की पायामध्येच देतात हे इंजेक्शन 5 वर्षाचं, पण आदिराजला दिले हातामध्ये आणि मी गव्हर्मेंटमध्ये दिले आहे. तर तुम्ही कोणी दिलं आहे का 5 वर्षाचं इंजेक्शन? मला दिलं असेल तर नक्की सांगा, हातामध्ये देतात की पायामध्ये. तर असा आजचा छोटासा व्लॉग होता, आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.